नमस्कार मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता काय बघायचं आहे, कुठल्याही एका समूहाला विशिष्ट नाव असतं. आता इथं जसं आपण गवत एका जागी करून बांधतो त्यावेळेला त्याला भारा असं म्हणतो, तसं हा पक्ष्यांचा एक समूह आहे. त्या पक्ष्यांच्या एका समूहाला काय म्हणायचं, थवा असं म्हणायचं. जे नाव मी थवा असं म्हणत आहे ते थवा नाव तुम्हाला आता या चित्राच्या बाजूला पाहायचं आहे, जेणेकरून आपल्याला थ आणि वा याचाही परिचय होतो आणि या चित्राचा नावातला पहिला अक्षराचा आवाज तो कसा आहे अक्षरात हेही आपल्या लक्षात येतं. तुमच्या डाव्या म्हणजे तुमच्या उजव्या बाजूला म्हणजेच या चित्राच्या डाव्या बाजूला थवा असं नाव दिसत आहे. मुलांनो, त्यातला जो पहिला आवाज आहे तो आहे थ आणि त्या थ आवाजाचं अक्षर इथं सर्वप्रथम दिसते. आपण आता थ आवाज पाहिला, अक्षर हे पाहिलं, परंतु आता आकार पाहून लेखन करण्यासाठी त्याच्या आकाराचा अभ्यास आपल्याला व्हावा लागतो. म्हणून या थच्या आकाराला आपण जरासा मोठ्या स्वरूपात पाहूया, म्हणजे थच्या आकाराचा आपल्याला अभ्यास होतो, ओळख होते आणि थ आपण कुठेही कशाही प्रकारे ओळखू शकतो. तर मुलांनो, तुमच्या समोर थ हे मोठ्या आकारात दिसत आहे, ते तुम्ही पाहायचं. समोर तुम्हाला स्क्रीनवरती दोन थ दिसत आहेत, एक काळ्या शाईमध्ये आणि एक लाल शाईमध्ये, एक छोटं आणि मोठं. आणि या चित्रातून जो पहिला आवाज निघतो तो निघतो थ आणि त्या थ आवाजाचं अक्षर तुमच्या समोर आहे. आता या थचं तुम्हाला लेखन करण्यासाठी या व्हिडिओ खाली दिलेल्या लिंकला क्लिक करा आणि थचा लेखनाचा आनंद घ्या. थ वा असं या चित्राचं नाव आहे.